तेवीस एप्रिल जागतिक ग्रंथदिनाच्या निमित्तानं साधना साप्ताहिकानं काढलेला विशेषांक आणि त्या विशेषांकातील तिसरा लेख. लेखाचं नाव आहे मग प्रत्येक गोष्टीकडे वैज्ञानिक दृष्टीने पाहू लागलो. लेखक सुबोध जावडेकर. मग प्रत्येक गोष्टीकडे वैज्ञानिक दृष्टीने पाहू लागलो. आमच्या घरात वाचनाचं वातावरण होतं. मुलांसाठी गोष्टीची पुस्तकं आणली जात. आमच्याकडे येणारे बहुतेक पाहुणे माझ्यासाठी साने गुरुजींचे श्यामची आई नाहीतर इसापनीती घेऊन येत. त्यामुळे सातवीत जाईपर्यंत माझ्याकडे सात इसापनीत्या जमा झाल्या होत्या आणि श्यामच्या तेरा आया. पण मला वाचनाची आवड जर कशामुळे लागली असेल तर ती चांदोबा नावाच्या मासिकामुळे. त्यातली रंगीबेरंगी चित्र, राक्षसांच्या आणि अप्सरांच्या गोष्टी, विक्रम आणि वेताळांच्या कथा सगळं फार भन्नाट होतं. ते वाचत असताना वेळ कसा जायचा तेच समजत नसे. ते एक वेगळं जग होतं. त्यावेळी मला कळलं नाही, पण आज लक्षात येतंय की एखाद्याला इथून उचलून दुसऱ्या जगात घेऊन जायची जी शक्ती पुस्तकात असते तिचा तो साक्षात्कार होता. वाचायची गोडी लागल्यावर मी पुस्तकांचा फडशा पाडायला सुरुवात केली. त्यावेळी आम्ही गारगोटीला मौनी विद्यापीठामध्ये होतो. तिथलं वाचा वाचनालय समृद्ध होतं. तिथे मी चिक्कार पुस्तकं वाचली. नाथ माधवांचं सोनेरी टोळी, वीर धवल, सावळ्या तांडेल वाचली. शिवशाहीवर त्यांनी लिहिलेल्या कादंबऱ्या वाचून काढल्या. नादो ताम्हणकरांच्या गोट्याचे सगळे भाग वाचले. मात्र मला गोट्या फारसा आवडला नाही. तो फारच सपक गुळगुळीत वाटत असे. त्यापेक्षा श्री श खानवेलकरांचा चंदू जास्त आवडला. तो आगाऊ, किंचित लबाड म्हणून मला रसरशीत वाटत होता. गोट्यापेक्षा सरस. चिवी जोशी यांचे ओसाडवाडींचे देव वाचल्यावर ते काही वेगळेच प्रकरण आहे असं वाटायचं. हे तेव्हाही जाणवलं होतं. देवळातल्या देवांपेक्षा त्यातले देव जास्त खेळकर, जिवंत आणि म्हणूनच आपले वाटले. रात्र रात्र जागून टार्झनच्या मराठी अनुवादाचे दहाही खंड दोन आठवड्यात वाचून काढल्याचं मला चांगलं आठवतंय. माझ्या या अवांतर वाचनावर माझ्या आईवडिलांनी कधीही आक्षेप घेतला नाही. शाळेतल्या अभ्यासा इतकाच या वाचनातून होणारा अभ्यास त्यांना महत्त्वाचा वाटत असणार. मौनी विद्यापीठामध्ये त्यावेळी आचार्य स ज भागवत होते. ते मला गमतीचे संस्कृत श्लोक शिकवायचे. कसवा शुली मृगय भिषज, काकम कृष्णा पीकम कृष्णा, भोजन देही राजेंद्र असे त्यातले आजही आठवतात. त्या निमित्तानं संस्कृतची तोंड ओळख झाली.
तरी ते पुढे शिकायचा योग मात्र आला नाही. माझ्या एका मित्राकडे बाबुराव अर्नाळकरांची पेटाराभर पुस्तकं होती. त्यातली बरीचशीच वाचून काढली, पण त्यात मन फारसं रमलं नाही. शालेय शिक्षण मी मातृभाषेतून म्हणजे मराठी माध्यमातून घेतलं. याचा मला फारसा तोटा झाला नाही, उलट फायदाच झाला. एक तर मराठी भाषा बऱ्यापैकी अवगत झाली आणि मराठी साहित्याची आवड निर्माण झाली. साहित्याचा आस्वाद घेण्याचा आनंद मी लहानपणापासून पुरेपूर लुट लुटत आलोय. शालेय विद्यार्थ्यांनी लिहिलेल्या साहित्यातून साकारलेल्या साधनेचा कुमार अंक तेव्हा येतो आणि हा अंक केव्हा येतो, आपण तो केव्हा वाचून काढतो असं मला होत असे. मी सहावीत असताना माझी एक कविताही त्यात आली होती, पावसाचं स्वागत. पावसाचं स्वागत लोक काळी निशाणं दाखवून करतात म्हणून पाऊस रागावतो अशी काहीशी कल्पना त्यामध्ये होती. मी विज्ञान कथा वाचायला सुरुवात केली तेव्हा त्यांना विज्ञान कथा म्हणतात हेही मला माहीत नव्हतं. नवलच्या अंकात तेव्हा परग्रहावर घडणाऱ्या, भविष्यात घडणाऱ्या कथा येत असत. त्या मी अतिशय आवडीने वाचत असे. तेव्हा भा रा भागवत बालमित्र नावाचं एक मासिक चालवत असत. त्यात एच जी वेल्स आणि जूल व्हर्न यांच्या कादंबऱ्यांची मराठी रूपांतरे येत असत. अदृश्य माणूस, झपाटलेला प्रवासी, चंद्रावर स्वारी, समुद्र सैतान या नावाने दर महिन्याला एक प्रकरण अशा प्रकारे ती प्रसिद्ध होत. मला विज्ञान साहित्याची ओळख या पुस्तकाने करून दिली. पण केवळ ओळखच करून दिली असे नाही, तर विज्ञान साहित्याकडे बघायची दृष्टीच दिली. विज्ञानातला थरार विज्ञान साहित्यातून वाचकांपर्यंत पोचवायचा असतो, विज्ञान शिकवायचं नसतं हे मला भा रा भागवतांनी न बोलता सांगितलं. विज्ञान कथा ही माणसाची कथा असते, विज्ञानाची असत नाही, हेही त्यांनी अनुवादित केलेल्या कथा कादंबऱ्या वाचून मी शिकलो. शाळेत असताना मौनी विद्यापीठात जादूगार रघुवीर आले होते. त्यांचे जादूचे प्रयोग तर मनोरंजक होतेच, पण त्यापेक्षा त्यांच्या प्रवासी जादूगार आणि मी पाहिलेला रसिया या पुस्तकांनी माझं अधिक मनोरंजन केलं. प्रवास वर्णन या साहित्य प्रकाराकडे मी आत्मीयतेने पाहू लागलो. त्यानंतर वाचलेल्या साता समुद्रापलीकडे या गंगाधर गाडगीळांच्या पुस्तकानं तर प्रवास वर्णन हे स्थळ वर्णन नसून तिथल्या माणसांचं, त्यांच्या स्वभाव वैशिष्ट्यांचं, त्यांच्या राहण्या जगण्याचं वर्णन असतं हे माझ्या लक्षात आलं. त्या पाठोपाठ पु ल देशपांडेंची अपूर्वाई आणि पूर्वरंग ही प्रवास वर्णने, ती तर पाश्चिमात्य आणि पौर्वात्य समाजाची जिवंत चैत्रव आहेत.
त्याआधी मी पुलंचं तुझं आहे तुझपासी वाचलं होतंच. पाठोपाठ व्यक्ती आणि वल्लीसुद्धा वाचलं. पुलंनी ज्यांची खिल्ली उडवली आहे तो शब्द वापरून सांगायचं तर माझा जीवनविषयक दृष्टिकोन आकाराला येण्यात या दोन पुस्तकांचा मोठा वाटा आहे. या नाटकातल्या पात्रांच्या किंवा व्यक्तींच्या तोंडून पुलंनी वदवलेलं तत्वज्ञान मला भावलं. ढोंगीपणाचा उपहास, समतेचा आदर, बळजबरीचा तिरस्कार, मानवी मूल्यांचा आग्रह, संगीतावरचं प्रेम अशा अनेक गोष्टींचा संस्कार पुलंनी माझ्यावर त्या काळामध्ये अलगदपणे केला. आणीबाणीसारखे बोली भाषेतले शब्द हे प्रमाण भाषेतले नसले तरी अशुद्ध नसतात ही समज आली. त्याच सुमाराला कल्पनेच्या तीरावर नावाची वि वा शिरवाडकर यांची कादंबरी माझ्या मनामध्ये आली. तिचा कथानायक जिथं जातो त्या प्रदेशातल्या माणसांच्या लेखी शरीरसंबंध ही अगदी नैसर्गिक उघडपणे करायची गोष्ट असते. या कादंबरीला त्यात वैज्ञानिक माहिती अजिबात नाही, पण माझ्या मते ती विज्ञान कादंबरीच आहे. विज्ञान कथेची म्हणून जी काही खास बलस्थानं आहेत त्यापैकी एक महत्त्वाचं बलस्थान या कादंबरीमध्ये दिसून येतं आणि ते म्हणजे एका अगदीच निराळ्या चष्मातून तुम्हाला ती जगाचं दर्शन घडवते. कल्पनेच्या तीरावर ही कादंबरी वाचताना नेमकं हेच घडते. माझ्या जाणीवेच्या कक्षा खरंच या पुस्तकानं विस्तारल्या. त्यानंतर माझ्या वाचनात आलेलं पुस्तक म्हणजे बाबासाहेब पुरंदरे यांचं राजा शिवछत्रपती. त्या पुस्तकात हिंदुत्ववादाचा प्रचार आहे असं आज म्हटलं जातं, पण माझ्यावर त्याचा वेगळाच परिणाम झाला. शिवाजी महाराजांच्या पदरी असलेल्या नूर खान बेग, दौलत खान, सिद्धी हिलाल, इब्राहिम खान, मदारी मेहतर अशा अनेक मुसलमानांची नावं वाचून शिवरायांना हिंदूंचं राज्य स्थापन करायचं नसून हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं होतं हे मनावर आपोआप ठसलं. नाथ माधवांच्या कादंबऱ्यांच्या प्रभावातून मला बाहेर काढलं ते रणजित देसाईंच्या कादंबऱ्यांनी. स्वामी कादंबरीतील पात्रे जास्त मानवी हाडामासाची वाटतात, पण गंमत म्हणजे मी त्यांची श्रीमान योगी वाचायला घेतली आणि तिच्या प्रस्तावनेमध्येच अडकलो. नरहर कुरुंदकरांची ती प्रस्तावना वाचून मी अंतर्बाह्य थरारून गेलो. एखाद्या कादंबरीची अशी परखड समीक्षा या आधी ना कुठल्या प्रस्तावनकार प्रस्तावनकाराने केली असेल ना त्यानंतरच्या कुठल्या पुस्तकात लेखकानं ती छापली असेल. कुरुंदकरांनी रणजित देसाईंना चक्क नापास केलं होतं आणि भृगु ऋषींच्या लत्ता प्रहाराची खूण विष्णूंना आपल्या छातीवर अभिमानानं मिरवावी तशी रणजित देसाईंनी ती प्रस्तावना निसंकोचपणे आपल्या पुस्तकामध्ये छापली होती. इतिहासाकडे कसं पाहावं ते मी कुरुंदकरांच्या त्या प्रस्तावनेतून शिकलो. त्यांच्या लेखनाच्या मी प्रेमातच पडलो. त्यांच्या एकूण एक पुस्तकांची मी पारायण केली.
इतिहासाकडे पाहण्याचा निकोप दृष्टिकोन आणि त्यातून आरपार पाहणारी त्यांची तीक्ष्ण नजर. माझा दृष्टिकोन आकाराला येण्यात पुरंदरकरांचा हिस्सा निर्विवादपणे मोठा आहे. कर्वे यांचं युगांत हे पुस्तक जेव्हा मी वाचलं तेव्हा तर अगदी भारावून गेलो होतो. मला ते इतकं आवडलं की त्यातील उतारीच्या उतारी मी एका वहीत लिहून काढले होते. त्या काळात झेरॉक्स नसे आणि तेव्हा आम्ही एका खेड्यात राहत असल्यामुळे पुस्तक विकत घेणं शक्य नव्हतं. ती वही मी अजून जपून ठेवली आहे, आपल्या एकेकाळच्या झपाटलेपणाची आठवण म्हणून. त्याआधी मी महाभारतावर थोडंफार वाचलं होतं, पण इतका मूलगामी स्वतंत्र विचार करून इतक्या निर्भीडपणे महाभारतावर कुणी लिहिलेलं त्याआधी मी वाचलं नव्हतं, अजूनही वाचलेलं नाही. इरावतीबाईंनी साठ वर्षापूर्वी जे लिहून ठेवलं आहे ते आजच्या काळातही किती सुसंगत ठरतंय हे पाहून चकित व्हायला होतं. उदाहरणार्थ भीष्माच्या संदर्भात त्यांनी लिहिलं आहे, मनुष्य स्वतःसाठी म्हणून जेव्हा काही करत असतो तेव्हा त्याच्या कृतीला मर्यादा असतात. त्याच्या कृतीचे मूल्यमापनही जोखून तोलून होत असते. पण एकदा का त्याने त्यागाची भूमिका घेतली म्हणजे त्याच्या कृत्यांना सामान्य मर्यादा नाहीशा होतात. तो बेफ बेफिकीर वागू लागतो, जुलमी वर्तन करू लागतो. मनुष्य स्वतःसाठी जे करत नाही ते देशासाठी, समाजासाठी, इतरासाठी करू शकतो. ध्येयवादी, दे देशभक्त, देवभक्त जेवढा अन्याय करू शकतात तेवढा इतर करू शकत नाहीत. त्यातून तो ध्येयवादी जर प्रज्ञामानीन असला तर त्याला सदसद विवेक राहत नाही. हे वाचून सध्याच्या काळातल्या स्वतःला प्रज्ञामानीन म्हणजे आपल्यालाच सगळं कळतं असं मानणारा, प्रज्ञामानीन समजणाऱ्या राजकीय नेत्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. पंचवीशीपर्यंत कथासंग्रह मी फारसे वाचले नाहीत. सत्यकथा, मौज, हंस यांच्या अंकातल्या काही कथा वाचल्या. त्यात पुंडलिक गंगाधर गा गाडगीळ, व्यंकटेश माडगुळकर यांच्या काही कथा दीर्घकाळ लक्षात राहिल्या. आनंद विनायक जातेगावकर यांच्या गुलमोहर, पावलं, भातुकली या कथा तर मनावर जादू करून गेल्या. मंटोच्या खुशिया नावाच्या एका कथेचा अनुवाद तो बहुधा श्रीपाद जोशींनी केलेला असावा, तो मनावर चरा उमटवून गेला होता. कथा या वाङ्मय प्रकाराची ताकद काय असते हे दाखवणाऱ्या त्या कथा होत्या. मराठीतून शालेय शिक्षण घेतल्यामुळे वैज्ञानिक संकल्पना जास्त स्पष्टपणे समजल्या तरी थोडा तोटाही झाला. इंग्रजीवर प्रभुत्व मिळवता आलं नाही. त्या काळी आमचं इंग्रजी पाचवीपासून नाही तर आठवीपासून सुरू होत असे. त्यामुळे इंग्रजी कच्चं राहत असे. कॉलेजमध्ये इंग्रजी बोलताना अडचणी येत, पण त्याहीपेक्षा वाईट म्हणजे इंग्रजी वाचनाचा वेग कमी असे. आयुष्याच्या त्या टप्प्यावर मी इंग्रजी वाचनाची सुरुवात पेरी मेसन आणि अगाथा ख्रिस्तीच्या ख्रिस्तीच्या पुस्तकांनी केली. नंतर आर्थर हेली आणि आयर्विन वॅलेसच्या काही कादंबऱ्या वाचल्या. सत्य घटनेवर कादंबरी लिहिताना हे लेखक किती संशोधन करतात, किती कष्ट घेतात हे बघून थक्क व्हायला झालं. त्यातून जे काही शिकलो त्याचा उपयोग पुढं आकांत ही भोपाळ दुर्घटनेवर आधारित कादंबरी लिहिताना मला झाला. गॉन विथ the wind आणि रिबेका या दोन कादंबऱ्या त्या काळात मित्राच्या आग्रहामुळे वाचल्या. त्यातल्या व्यक्तिरेखा मात्र आयुष्यभर स्मरणामध्ये राहिल्या. The naked ape Desmond Morris यांची आणि Everything You Always Wanted to Know About Sex David Rubin यांच्या पुस्तकांनी स्त्रीकडे आणि पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन दिला. माझं इंग्रजी वाचन तुटपुंज असलं तरी दिशा दाखवणारं होतं. एकंदरीतच तोपर्यंत झालेल्या मराठी इंग्रजी वाचनामुळे माझा दृष्टिकोन उदारमतवादी झाला असावा. सामाजिक भान आलं, नव्याचं स्वागत करण्याची वृत्ती अंगी बांधली. प्रत्येक गोष्टीकडे मी वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहू लागलो, पण कुणाच्या श्रद्धेची टिंगल कधी केली नाही. समोरचा माणूस आहे तसा त्याच्या गुणदोषांसकट स्वीकारायला लागलो. मेंदू विज्ञानाच्या दृष्टीने वयाच्या पंचवीशीपर्यंत माणसाचा मेंदू विकसित होत असतो. सारासार विचार करून निर्णय घेणारा मेंदूतला भाग प्रीफ्रॉन्टल कॉर्टेक्स तोवर परिपक्व झालेला असतो. विवेकावर भावनेचा पगडा जास्त असतो. साहजिकच तोपर्यंत घडलेला त्याचा दृष्टिकोनही पूर्णपणे संतुलित, निर्दोष, परिपूर्ण नसतो. अर्थात तो नंतर बदलू शकतो, पण बदलणं अशक्य नसलं तरी कठीण असतं. त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. माझं सुदैव असं की या विकसनशील काळामध्ये माझ्या वाचनात आलेलं साहित्य पुरेसं कसदार होतं, मनावर योग्य संस्कार करणारं होतं. आज या लेखाच्या निमित्तानं त्याची उजळणी करायला मिळाली. यापेक्षा आणखीन मोठं सुख ते काय? लेखक Subodh Javadekar I T I Mumbai येथून रसायनशास्त्र अभियांत्रिकीची पदवी त्यांनी प्राप्त केली आहे. त्यानंतर विविध संशोधन संस्था, कंपन्यांच्यामध्ये वरिष्ठ पदावर त्यांनी काम केलेलं आहे. कथा, कादंबरी आणि वैचारिक लेखन या तिन्ही प्रकारामध्ये मिळून त्यांची पंचवीसभर पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. विज्ञानविषयक लेखनासाठी त्यांची ओळख प्रसिद्ध आहे. धन्यवाद.